या मांडणीचे आपण बरेच व्हिडिओ केलेत. यामध्ये आता तुम्हाला मी दाखवतो काय काय आपण केले. इथे टाकी ठेवली आहे. ही टाकी जी आहे तीनशे लिटरची, फक्त ह्या मांडणीसाठी वापरणार आहोत. ही मांडणी जी आहे ते खूप मल्टीपर्पज यूज आपण याचे करतो. तुम्हाला इथे दाखवतो, हा एक बेड लावलेला आहे, इथे तुमच्या लक्षात येईल. हा बेड आहे, यात आपण काही भाज्या ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. हा दुसरा बेड आहे, यामध्ये आपण अजून काही भाज्या लावणार आहोत. आणि हे जे तिसरी जागा आहे तर इथे आपण कोंबड्या ठेवणार आहोत. आता त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की आपण याला ठिबक केले. ह्या बेडसाठी आपण या पाईपचं पाणी घेणार आहोत आणि इथून आपण हे जे आहेत हे टावर फार्मिंग केलं आहे. म्हणजे जागेचा आपण पुरेपूर वापर कसा करायचा यामधून तुमच्या लक्षात येईल. इथून आपण याला कनेक्शन देणार आहोत आणि इकडे मध्ये पण दोन पाईप जे आहेत ते फिरवणार आहोत. आणि कोंबड्यांसाठी ऑलरेडी इथनं पाईप जो आहे तो टाकून इथे त्याचं भांडं जे आहे ते भरतं आहे. तर या पद्धतीचं आपण ही एकाच मांडणीत एवढ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बसवलेल्या आहेत.